आया काय करीस?
औ ये आहे, ये दादू, ये घरातच ये, ये बाई, ये घरात, ये घरात ये.
हा हा ना बेसूत ना
बेसूस.
आया. मी नितेश बुंधे ना ही लक्ष्मी सातवी ते वांगर जातशी आलो.
हा वांकर देते आलंस.
हा
हा बाई पाणी आणत
आया गवशीत गवशीत आलो घर.
दुसत तसं आलं.
हा नांगेल ही ना ते तथा आलो ना एक जणाला विचारला मन आयाचा ते घर कुठं, तर मग आता हे अर्धे आणून दाखवला.
हा नांगेल आहे ते हा नांगेल आहे ते.
नांगेल नाही ना.
दादू काय काम काढ हा, काय काम काढ हा
हम्म आया तू धवलेरी आहेस तर तुझे जवळ तर माहित ना कामा निघत होती.
घेतोच ते.
आपल्या आदिवासी समाजाची जी संस्कृती आहे ती टिकवून ठेवायचा महत्वाचा काम तुम्ही धवलेऱ्या करता आहात ना.
हा हा
आम्ही हो उंदा लगीन वाजवायचा विचार सा केला आहे.
हा
पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध सुपरस्टार नितेश बुंधे याची एक धवलेरी अशी शॉर्ट फिल्म आलेली आहे आणि ती ट्रॅबल कल्चर इन पालघर या यूट्यूब चॅनलवरती नितेश बुंधे यांची धवलेरी ही शॉर्ट फिल्म आलेली आहे. तर सर्वांनी जाऊन एकदा नक्की बघून घ्या. या यूट्यूब चॅनलवर आहे, तर तुम्ही बघितली नसेल तर धवलेरी ही शॉर्ट फिल्म जाऊन बघा. आणि या शॉर्ट फिल्मची शूटिंग कशी झाली ते थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यावेळेस मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग नितेश बुंधे आणि लक्ष्मी सातवी हिला बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोरांची गर्दी झालेली होती आणि शूट कसा झालं नेमकं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
हं
नाही या लगीन लावायचा तुम्ही काम करा तर तू कोणी वर्षां झाली?
आठ वर्षा, आठ वर्ष
आठ वर्षां असा तर वर्षाला कोणाक व्हिडिओ भेटत?
दहा बारा भेटत.
बस दहा बारा.
हं
मी तर घरी मन पक्क भेटत हो काय
आता नाही पक्क भेटत.
असं?
हं आताच्या पोरांना तर कशी मला लगीन पाहिजे.
हम्म एवढा आला धवलेऱ्या विसरती मन असा सांगतात. हा सांग,
सांगा आता तर पोरां वगैरे विसरती
हा सांग. नाही नाही आया, आताची नवीन पिढी आमची जरा समजदार झाली आहे.
समजदार झाली दादू.
हो नऊ ऑगस्ट आदिवासी दिसाला फार पोरापोरी जमत ना.
हा हा
मी आदिवासी सांगत, जय आदिवासी सांगत ना. आताची नवीन पिढी ना आम्ही धवले खालूच लगीन लावून घेऊन तर
हं हं तर लावायचा, हं लावायचा धोदेरे खालूच लावायचा.
आपली जी चालीरीती आहात, आपली संस्कृती आहे ती आपल्या हे टिकवून तेव्हाच ना तुम्ही जशी टिकवली तशी आम्ही हो टिकवून तेव्हाच आपले पुढच्या पिढीला माहित पडेल ना.
हं ना तशीच तुम्ही तर टिकवा. तर धोदेरे खालूच लावायचा
धवले रेखात लावायचा, धवले रेखालूच लावायचा तर हा आम्ही तर धवले रेखालूच लावून ना ग.
आपले जन्माच्या त्याच. हा धोदेरे.
असं राहिले त्यांची व्हिडिओ तेवढीच होऊ दे पटकन.
ताई लास्ट टाइम घेतलेली तशी.
एक खुर्ची, एक खुर्ची आणा, ती एक धवलेरी उभी राहिली. एक खुर्ची आणा पुढे.
बाय खुर्ची आण ग.
तिला खुर्ची द्या. क्लोज म्हणजे सोनू, अं, इथं लक्ष्मी सातवी बोलता ना, तर नाव सोनू सांगितलेलं होतं ना. आया, अं, मी नितेश बुंधे ना ही लक्ष्मी सातवी.
हा.
ते वांगरच्याच आलो.
वांखर आलंस?
हा, तुझा घर गवशीत गवशीत आलो.
हा. हे घसत घसत आलंस.
हा, ते एक जणाला विचार नांगेली ना, एक जणाला विचारला तर त्यांनी न- घरापर्यंत आणून ठेवला.
घर नाही ना गेलं ना काय? हे. हा.
अं, कामूच आणला आता तुझ्या जवळ
ते काय काम दादू?
काम. अं, बस कदाचित, अं, जास्त म्हणजे थोडाच लागेल. आपली आदिवासी संस्कृती, आपली परंपरा वाचवू
ना लगीन लावायचा हवा तर तेव्हा धवलेऱ्या कडशीच लावून घेऊ.
न चौक काढायचा हवा तो पण आपले सवास.
सवासी कडशीच कर.
चला आता आता आपले पण आपली आदिवासी संस्कृती परंपरा वाचवू
ना लगीन लावायचा हवा तर तेव्हा धवलेरे कडशीच लावून घेऊ.
ना लग्नाचा चौक काढायचा हवा तर सवासीन महिलाकडूनच काढून घेऊ. हा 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 हा. आमची संस्कृती आमचा अभिमान.
आमची संस्कृती आमचा अभिमान. जोहार, जय आदिवासी.
जोहार, जय आदिवासी.
धवलेरी या शॉर्ट फिल्ममध्ये एकंदरीत आपली आदिवासी संस्कृती, परंपरा आणि लग्नाची चालीरीती काय आहेत आणि धवलेरणी काय असते आणि धवलेरणी काय करते आणि धवलेरणी कशी असते या संदर्भात पूर्ण माहिती धवलेरी या नितेश बुंधेच्या शॉर्ट फिल्ममध्ये आहे. तर तुम्ही बघितली नसेल तर जाऊन एकदा पूर्ण बघा. आणि त्याच चॅनलवरती मी धवलेरणी महिलांची घेतलेली मुलाखतसुद्धा आहे आणि या मुलाखतीच्या माध्यमातून धवलेरणी कधीपासून लग्न लावतात, त्या गाण्या कुठून शिकतात आणि लग्न लावताना कोणकोणती देवदेवतांची नावं घेतात, म्हणजे आदिवासी देवदेवतांची कोणती नावं घे घेऊन आदिवासी पद्धतीने धवलेरी पद्धतीने लग्न कसं लावतात हे तुम्हाला त्या चॅनलवरचे दोन्ही व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल. सो बघितले नसतील हे दोन्ही व्हिडिओ तर नक्की ट्रेबल कल्चर इन पालघर या यूट्यूब चॅनलवर जाऊन एकदा भेट द्या आणि व्हिडिओ बघून घ्या.